बघा, छावा चित्रपट का पाहावा त्याची पाच कारणे. एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण शाळेत शिकलो त्या मानाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहीत नाही, त्यामुळे छावा चित्रपट पाहावा. दोन, संकटातून पळून न जाता संकटाला तोंड कसे द्यावे हे शिकण्या शिकायचे असेल तर छावा चित्रपट नक्की पाहावा. कारण संभाजी महाराजांनी ज्या वेळेस पाच हजार मुघलांनी संगमेश्वरला वेढा दिला होता त्यावेळेस महाराजांना तेथून पळून जाता येत होते, मात्र महाराजांनी संकटातून पळ न काढता संकटाला तोंड देणे पसंत केले, कारण ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र होते. तीन, आपल्या जवळचे माणसं आपले कसे कट्टर दुश्मन असतात हे आपल्याला समजते, त्यामुळे आपल्याला जवळच्या माणसांपासून नेहमी सावध राहावे हे आपल्याला समजते, कारण संभाजी महाराजांना त्यांच्याच मेहुण्यांनी पकडून दिले होते. चार, शिवाजी महाराजांवरील आपण भरपूर चित्रपट पाहिली, मात्र संभाजी राजेंवर आलेला हा बहुधा पहिलाच चित्रपट असावा. तसेच कलाकारांनी हा चित्रपट बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे, खास करून कटरीना आंटीचा नवरा. पाच, आपण भारतीय आहोत आणि भारतीयांकडे पैशापेक्षा वेळ भरपूर असतो, कारण चित्रपटाच्या तीन तासापेक्षा तर जास्त वेळ आपण चित्रपटाचा रिव्ह्यू पाहतो, त्यामुळे रिव्ह्यू पाहण्यापेक्षा चित्रपट पाहून येणे कधीही चांगले. मी स्वतः चित्रपट पाहिलेला आहे. धन्यवाद. चित्रपट नक्की पहा आणि जर पाहिला असेल तर कमेंटमध्ये सांगा की चित्रपट कसा वाटला. धन्यवाद.